अ, नमस्कार, मी वसंत परदेशी, अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे, नागपूर शहर. आजकाल बऱ्याच वेळाला आपला खूप वेगळ्या प्रकारच्या ॲड येतात. त्यामध्ये बऱ्याच वेळा जॉब्स आणि बिझनेससाठी यंगस्टर्स आणि न्यू कमर्स हे ट्राय करत असतात आणि त्यामुळं आपली या अशा ईमेलवर आपण क्लिक केलं की आपली अ, जी मा माहिती आहे ती खरी खोटी आपल्याला ते कळत नाही पुढची. आणि मग आपण असं क्लिक केल्यानंतर त्यामध्ये म तुमचा डाटा जाऊ शकतो किंवा त्यामध्ये व्हायरस येऊ शकतो आणि मग आपल्या मोठं आपल्या नुकसानाला सामोरं जावं ला लागू शकतं. त्यामध्ये आपला डाटा जाऊ शकतो किंवा व्हायरस त्यामध्ये आपला येऊ शकतो. आणि ही अशी जी ईमेल्स खरे खोटे आहेत की नाही यासाठी एक डोमेन आहे, हू डॉट is, याच्यावर जाऊन आपण पाहिलं तर आपल्याला कळेल की ते खरं आहे की खोटं आहे. कुठलीही बँक आपले डिटेल्स मागत नाही हे लक्षात असू द्या. म्हणजे आधार कार्ड असेल, तुमचा पॅन नंबर असेल, अशा गोष्टी कुठलंही बँक मागत नाही. तेव्हा कुणाला असं देणं चुकीचं आहे, नाहीतर आपल्याला मोठ्या आर्थिक नुकसानीला सामोरं जावं लागू शकतं. त्यामुळं अशा गोष्टी आपण टाळल्या पाहिजेत. अशा क्लिक ईमेलला क्लिक करणं टाळलं पाहिजे. सायबर गुन्ह्यांपासून वाचा, सावधान राहा, सतर्क राहा.